हाय, तर चला.
केळी चारली पाहिजे आहे तिला.
हा आणि पोटात आल्या
केळी चारली पाहिजे तिला. नाही येत.
येत.
नाही येत.
आता माझं मोठा होस तर येत होता, बारक काय एवढी एवढीस.
आहे तिला केळी चार.
हा पोटात आल्या तुम्हाला फोन करू का?
हा करा.
<laughs> होय,
पोटातलं येत नाही काय.
नाही, पोटातलं नाही येत, सहा महिन्याच्या पुढं नाही येत लय शिकवून.
चालायची का खिळी? काय मत आहे तुमचं?
हाय का ना?
आणि तब्येत केव्हानीच होती लहान लेकराला केळं.
केळायची होती का? चारू का मग?
केळ, सफरचंद.
पिकले का त्यात?
नाही अजून नाही पिकलं.
पिकलं पिकलं पिकलं.
आव.
चला तर कवर ताईंचा आहे, घेतला का?
हम्म, धरा शिनू.
तर
तुमचं किती दिवस राहिले वर्ष सर?
अजून प- हाय.
दीड महिना.
नाही.
आणि बापूंलाच पोशाख असतो ना?
आम्हाला का बापाला आम्हाला
बापूंलाच बापूंला असतो. ह्यांना कसं?
काय माहित नाही.
आपलं कोण आहे बाई? ज्याचे आई वडील किंवा असं असतं तर.
हा.
<laughs>
किती भीती बाया.
नाही हो का, चक्कर हाणून आले ते. काय भाऊ इथं आम्हाला माहित बी नाही, गुपचूपच तिला नेलंय आणि तो का चक्कर.
आणि कसं बसलंय ते
बघ बसलंय कसं माकडात पिलावण्याचं.
<laughs>
आता म्हणजे हो मामा लय चांगला आहे, मग आता काय नाही.
आता काय?
राईट राईट इमेजिका.
बेल बेल.
आता बेल होय, आता भीती,
सोन्या घे की तिला. बेल बेल.
आता भीती होय. अ चिटकून बसली होती मामाला, चिटकून अशी बसली होती होय, अशी चिटकून. हम्म धरायला
चला.
आत्या
गाडी बसलाय मशीन.
बिल बिल होऊ द्या.
लय आदळू नका, नाही व्हायची बिल बिल चारचे.
नाही. चला आता चाललो, आता येते यात्रेला.
बर बर.
आता झाला कार्यक्रम, आलो होतो कार्यक्रमाला वरिष्ठातला.
मी आता मध्ये आधी काय आम्हाला तर व्हायचंच नाही वर्ष सरासून
हम्म
आणि जत्राला येईन आता. जत्रा झाल्यावर मग आम्हाला जायचं.
हो
एक सिक्रेट आहे आमचं, ते नाही सांगायचं, जे गेल्यावर सांगायचंय. होय.
हा ती बस फस आहे ती अचानकच होय, खुश आहे ती अचानकच
हा, तवर नाही काय सांगायचं कोणाला. हा,
ती
सरप्राईज.
अचानक जायचंय ते.
बाय.
बाय बाय.
तर चाललं
कुठून येत मामाने? बुर्र. चला आम्ही चाललो आता. जावा.
चालली आत्या, चालली चिवईनी चालली, सगळी चालली.
आम्ही
बाय बाय, सगळी चालली.
सगळी चालली.
तुला नाही नेलं? हम्म.
तुम्हाला
बरं.
चला की चालत.
हा ना.